ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा यांच्या वतीने बँकेचे सर्व सभासद, शेतकरी बांधव, ठेवीदार, कर्जदार, ग्राहक, हितचिंतक तसेच सर्व सातारकरांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उपाध्यक्ष माननीय श्री अनिल देसाई, अध्यक्ष माननीय खासदार श्री नितीन जाधव पाटील तसेच सर्व संचालक मंडळ आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र सरकार. मांगल्य आणि प्रकाशाचा हा सण दिवाळीचा सर्वांना आनंदाचा जावो, सुख समृद्धीचा जावो, हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड सातारा.